मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला जर bhaykatha पाठवायची असेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे डोकं निघालेला. रघु काका एका लहानशा खेड्यात राहत होते. एक रात्री त्यांच्या गावातला शांत परिसर अचानक बदलला. कुठेतरी एका झाडाच्या मागे एक विचित्र सावली त्यांच्या अंगावर पडत होती. त्यांना भास झाला की कोणीतरी त्यांच्या मागे येतंय, पण कोणालाच दिसत नव्हतं. रघु काकांनी गावकऱ्यांना विचारले, तेव्हा त्यांना कळलं की काही लोकांनी रात्रीच्या अंधारात डोकं निघालेला एक माणूस बघितला आहे. लोक म्हणत होते की त्या व्यक्तीचा चेहरा इतका भयानक होता की त्याला पाहिल्यानंतर लोकांची हुश उडाली. त्याचं वर्णन असं होतं की त्याचं डोकं त्याच्या शरीरापासून वेगळं होतं, पण तो चालत राहायचा मान टाकून. रघु काका आता या गोष्टींचा शोध घेण्याचं ठरवतात. रात्री एकाएकी पाऊल वाटेवर जात असताना एक अजीब सन्नाटा पसरलेला असतो. एकाएकी त्यांना दूरवर कुठून तरी कुजबुजण्याचा आवाज येतो आणि एक शीतल वारा अंगावरून जातो. रघु काका डोकं निघालेल्या त्या आकृतीचा शोध घेण्यासाठी त्या आवाजाच्या दिशेने पुढे जातात. वाटेत एक जुनाट अर्धवट पडलेलं घर दिसतं. त्या घराच्या खिडकीतून एक धूसर सावली दिसत असते आणि त्यासोबतच तो कुजबुजण्याचा आवाज आता आणखीनच स्पष्ट ऐकू येत असतो. रघु काका थरथरत त्या घरात शिरतात. त्यांचा श्वास थांबल्यासारखं होतो. समोरच्या खोलीत एक मळकट आरसा असतो आणि त्यात त्यांना काहीतरी विचित्र दिसतं. एक धूसर चेहरा, जणू काही ती आकृती त्यांच्याकडे पाहत आहे. अचानक एक जोराचा आवाज येतो आणि रघु काकांनी मागे वळून पाहताच तोच भयानक माणूस दिसतो. त्याचं डोकं त्याच्या हातात असतं आणि त्याचे डोळे रघु काकांकडे रोखलेले असतात. रघु काकांनी पळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या पायांना मान टाकलेल्या त्या माणसाच्या हाताने पकडून ठेवलेलं असतं. त्याचं थंडगार स्पर्श अंगावर काटा आणणार असतो आणि त्या माणसाच्या ओठावर एक हास्य फुटलेलं असतं.
रघु काका त्या माणसाच्या थंडगार पकडीतून सुटण्यासाठी जोरात झटपट करतात, पण त्यांचे शरीर हलणारच नसतं. त्यांना जाणवतं की त्यांच्या अंगावर एक विचित्र थंडी पसरली आहे, जणू काही त्यांचं शरीर गोठत चाललंय. डोकं निघालेल्या त्या व्यक्तीचे रक्ताळलेले डोळे थेट रघु काकांच्या डोळ्यात पाहत असतात आणि तो हळूच फुसफुसतो, तू मला सोडवलं नाहीस, आता मी तुला कधीच सोडणार नाही. रघु काकांच्या लक्षात येतं की हे प्रेत त्याच्या जीवाला लागलेलं आहे आणि त्याचं कारण काय? वर्षापूर्वीचा एक घटना आहे. त्यावेळी गावात एका माणसाची रहस्यमय परिस्थितीत मृत्यू झाला होता आणि लोकांना वाटलं की रघु काका काहीतरी माहिती लपवत आहेत. त्या व्यक्तीचा आत्मा आता त्यांचा सूड घेण्यासाठी परत आला होता. रघु काका एक शेवटचा प्रयत्न म्हणून जोरात ओरडतात, मला माफ कर. ते क्षणभर शांत होतं. तो मान टाकलेला प्रेत काहीच न बोलता त्याचं डोकं उचलतो आणि रघु काकांकडे बघत असतो. पण अचानक त्या डोकं निघालेल्या माणसाचा चेहरा हळूहळू धूसर होतो, जणू काही तो पुसट होत चाललाय. काही क्षणात तो पूर्णच गायब होतो. रघु काकांना प्रश्न पडतो, हे खरंच झालं की केवळ भास होता? पण त्याच्या हातावर तो थंडगार स्पर्श अजूनही शिल्लक असतो, जणू काही तो भास नव्हता. त्यानंतर रघु काका दर रात्री त्या माणसाचा आवाज ऐकू लागतात. तो अदृश्य भयानक प्रेत त्यांच्यावर वचक ठेवून असतो. रघु काका घरी परतले असले तरी त्या रात्रीची घटना त्यांना सतावू लागते. झोपेतून उठून ते घामाघूम होतात. त्यांच्या कानात तोच कुजबुजण्याचा आवाज येत राहतो, जणू काही तो माणूस अजूनही त्यांचा पाठलाग करत आहे. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांना त्या थंडगार स्पर्शचा भास होत राहतो आणि प्रत्येक वेळी त्यांना वाटतं की तो मान टाकलेला माणूस अजूनही त्यांच्या मागे उभा आहे. एका रात्री जेव्हा त्यांनी त्या सर्व गोष्टींना फक्त कल्पना मानून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा एक भयानक घटना घडते. अचानक त्यांच्या खोलीतला दिवा लुकलुकायला लागतो आणि दिव्याचा उजेडात त्यांना आरशात एक सावली दिसते. ते आरशात पाहतात आणि त्यांना आपल्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवलेला जाणवतो. ते हादरून मागे वळतात, पण तिथे कोणीच नसतं. मात्र त्या हाताचा थंडगार स्पर्श त्यांच्या अंगात झिंझिणा आणतो. त्यांनी घाबरून घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. रघु काका गावाबाहेरच्या एका मंदिरात आश्रय घेतात. तेथील पुजाऱ्याला सगळे सांगतात. पुजारी त्यांना सांगतो की तो आत्मा फक्त सूड घेण्यासाठीच नव्हे, तर स्वतःची अस्वस्थ आत्मा शांत करण्यासाठी त्यांच्या मागे येतोय. त्याचं काहीतरी अधुरं आहे, काहीतरी त्याला अजून शांत करत नाही. पुजारी त्यांना सल्ला देतो की त्यांनी त्या आत्म्यासाठी विशेष पूजा आणि त्याच्या आत्म्याचं श्राद्ध करावं. त्याच्या आत्म्याला शांती मिळाल्यास ते त्यांना त्रास देणं थांबवेल.
रघु काका पुजाऱ्याच्या मदतीने त्या आत्म्याचं श्राद्ध करतात आणि त्या रात्री पुन्हा एकदा त्यांना तोच आवाज ऐकू येतो. पण यावेळी आवाज अधिक शांत, अधिक दयनीय असतो. जणू काही तो आत्मा शेवटी शांतीच्या मार्गावर निघालाय. रघु काका हळूहळू त्या भयावह अनुभवातून बाहेर येतात, पण त्यांना कायमचं वाटतं की त्या थंडगार स्पर्शनं त्यांच्या आयुष्यात एक अनोखी निशाणी ठेवली, एक अशी गोष्ट ज्याची आठवण त्यांना आयुष्यभर येत राहील. रघु काका शेवटी त्या आत्म्यासाठी सर्व पूजाविधी पार पाडतात आणि पुजाऱ्याच्या सांगण्यानुसार त्याचं श्राद्धही करतात. त्या रात्री रघु काका जेव्हा झोपायला जातात तेव्हा त्यांच्या मनावर एक विचित्र शांती पसरते. त्यांना वाटतं की सर्व काही ठीक होईल. मात्र रात्रीच्या गाढ झोपेत अचानक एकदा त्यांना जाग येते. थोडा वेळ गोंधळून ते इकडे तिकडे पाहतात. सगळे शांत असतं. त्यांना एकाएकी खिडकीजवळून मंद प्रकाशाची चमक दिसते. हळूहळू त्या प्रकाशात एक आकृती दिसायला लागते. तोच मान टाकलेला माणूस, पण यावेळी त्याच्या चेहऱ्यावर संतोष असतो. तो रघु काकांकडे पाहून शांतपणे म्हणतो, माझं अधुरं कार्य पूर्ण केलंस, आता मला मुक्ती मिळाली. हे बोलून तो आत्मा हळूहळू प्रकाशात विलीन होतो. रघु काका गहिवरून जातात आणि त्यांना जाणवतं की त्या आत्म्याला शेवटी शांती मिळाली. त्यांनी त्यांचं ओझं सोडलं आहे आणि आता त्यांचं मनही शांत झालंय. त्या रात्रीपासून रघुकाकांच्या जीवनात तो भयावह अनुभव एक दुसरा आठवण बनून राहतो. त्यांच्या मनात एकच विचार येतो, कधी कधी अधुरी आत्म्याची कहाणी पूर्ण करणं हे आपल्या हातात असतं. त्यासाठी थोडं धैर्य आणि सहानुभूती आवश्यक असते. जर तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप चॅनलला सपोर्ट करा.